नमस्कार. राजकारणाचं गुन्हेगारीकरण हा तसा जुना विषय आहे. म्हणजे राजकारणामध्ये गुन्हेगारांचा वापर होत होता, नंतर हळूहळू राजकारणाचं गुन्हेगारीकरण इतकं मोठ्या प्रमाणावरती वाढलं की गुन्हेगार हेच राजकारणी झाले. आज परिस्थिती अशी आहे की राज्यातले तरी किमान, बिहारचं सोडून द्या, महाराष्ट्रातली परिस्थिती अशी आहे की राजकारणाचा पूर्ण ताबा गुन्हेगारांनी घेतला आहे. परिस्थिती तशी आहे. आपण गेल्या 2-3 महिन्यातला फक्त आढावा घेऊ, जास्त मागे आपण जाणार नाही, परंतु आज हा व्हिडिओ करण्यामागचं निमित्तही तसे आहे. नमस्कार, मी अविनाश चिलेकर, PCB टुडेमध्ये आपलं स्वागत आहे. हा जो विषय आता घेतलेला आहे मी, तो राजकारणाचं गुन्हेगारीकरण नव्हे, पूर्ण राजकारणाचं गुन्हेगारांचं झालेलं आहे. तुम्ही पाहिलं तर गल्लीबोळात अगदी सरपंचापासून, तालुका पंचायतपासून, जिल्हा परिषद, तुमची विधानसभा घ्या, लोकसभा घ्या, अगदी तुमच्या दूध संघ घ्या, साखर कारखाने घ्या, प्रत्येक ठिकाणी राजकारणामध्ये सज्जन मंडळी फार कमी होत चाललेली आहे आणि गुन्हेगारांचा वावर प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढत चालला आहे. म्हणजे राजकारणाची ती एक निकड होऊन बसलेली आहे. त्याचा परिणाम इतका वाईट होत चाललेला आहे की गुन्हेगारांनी आपलं गुन्हेगारी हे क्षेत्र सोडून पूर्ण राजकारण हेच करिअर केलेलं आहे. गेल्या 2-3 महिन्यातलं आपण जर पाहिलं, मस्साजोगचे सरपंच, बीड जिल्ह्यातला मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचं हत्याकांड, किती निर्घृण पद्धतीने त्यांची वाईट हत्या करण्यात आली आहे. आणि ह्या हत्येमागचे जे 7-8 गुन्हेगार सापडले ते सगळ्या गुन्हेगारांना राजाश्रय कोणाचा आहे तर धनंजय मुंडेंचा आहे. धनंजय मुंडे हे कोण? 3-4 टर्म भाजपचे आमदार, राज्याचे मंत्री, त्यांना या प्रकरणावरती राजीनामा द्यावा लागला. 3 महिने हे प्रकरण सतत गाजत होतं. एक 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 कारनामे, एक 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 व्हिडिओ क्लिप्स वगैरे सगळ्या बाहेर येत होत्या. संतोष देशमुख यांच्या हत्याकांडाच्या प्रकरणामध्ये त्यांची किती वाईट पद्धतीने हत्या झाली, त्याच्या जवळपास 15 व्हिडिओ क्लिप्स, 8 फोटोग्राफ्स ज्या दिवशी व्हायरल झाले सोशल मीडियातून, त्या दिवशी दुसऱ्या दिवशी धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिला. म्हणजे 2.5-3 महिने या विषयावरती राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री त्यांना हे सर्व माहीत असूनही, त्यांना हे फोटोग्राफ्स माहीत होते, त्यांना हे क्लिप्स त्यांच्या हातात होते, तरी सुद्धा त्यांनी मुंडेचा राजीनामा घेतला नव्हता. म्हणजे किती राजकारण, गुन्हेगारी किती एकमेकांमध्ये अशी मिक्स झालेली आहे पहा. धनंजय मुंडेचा संपूर्ण करता धरता कोण, तो वाल्मिक कराड. ज्या वाल्मिक कराडने हे सगळं प्रकरण खंडणीसाठी घडून आणलेलं होतं, आवाजा कंपनीची खंडणी. आता तो समोर असं यायला लागलं की आवाजा कंपनीकडून फक्त 2 कोटी रुपये आताच्या प्रकरणामध्ये मागितले असं नाही, तर यापूर्वी 6 वेळा त्यांनी खंडणी मागितली होती. आता अंजली दमानिया मागणी करतायत की ही खंडणी कोणा नेत्यापर्यंत पोहोचली त्याचा तपास करा, तो भाग वेगळा. परंतु हे प्रकरण गाजत असतानाच धनंजय मुंडेंचा राजीनामा आठवड्यापूर्वी झाला आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवसापासून नव्याने दुसऱ्या व्हिडिओ क्लिप्स बाहेर यायला लागल्या. का? तर धनंजय मुंडेंचा संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणातला थेट नसला तरी अप्रत्यक्षपणे जो त्यातला हात आहे त्याचा परिणाम ते प्रकरण कोणी लावून धरलं तर भाजपचे आमदार सुरेश धस यांनी आणि एक सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी हे प्रकरण त्यांनी लावून धरलं होतं. धनंजय मुंडेंना राजीनामा द्यावा लागला आणि दुसऱ्या दिवसापासून दुसऱ्या व्हिडिओ क्लिप्स तयार झाल्या, म्हणजे बाहेर आल्या, त्या जुन्या आहेत नव्या आहेत तो भाग वेगळा, की सुरेश धस हे सुद्धा किती मोठ्या प्रमाणावरती गुन्हेगारांशी निगडीत आहेत. इतकंच नाही तर अंजली दमानिया त्या सहज एका प्रेसमध्ये सांगताना म्हणाल्या, मी बीडमध्ये गेले त्यावेळेस मला भीती वाटत होती, मी प्रकरण संतोष देशमुखांचं हाताळायला गेले, पण त्यावेळेस मला दुसरी माहिती अशी मिळाली की सुरेश धस हे सुद्धा तितकेच मोठे गुंड प्रवृत्तीच्या लोकांना बरोबर घेऊन राजकारण करतायत, त्यांच्या फार्म हाऊसवर सगळे गुंड तैनात असतात आणि ते खरं वाटायला लागलं. आता त्याचं कारण असं आहे की सुरेश धस यांचा पंटर नमस्कार. राजकारणामध्ये सज्जनमध्ये मागितली असं नाही, तर यापूर्वी 6 वेळा त्यांनी खंडणी मागितली होती. आता अंजली दमानिया मागणी करतायत की ही खंडणी कोणा नेत्यापर्यंत पोहोचली त्याचा तपास करा, तो भाग वेगळा. परंतु हे प्रकरण गाजत असतानाच धनंजय मुंडेंचा राजीनामा आठवड्यापूर्वी झाला आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवसापासून नव्याने दुसऱ्या व्हिडिओ क्लिप्स बाहेर यायला लागल्या. का? तर धनंजय मुंडेंचा संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणातला थेट नसला तरी अप्रत्यक्षपणे जो त्यातला हात आहे त्याचा परिणाम ते प्रकरण कोणी लावून धरलं होतं तर भाजपचे आमदार सुरेश धस यांनी आणि एक सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी हे प्रकरण त्यांनी लावून धरलं होतं. धनंजय मुंडेंना राजीनामा द्यावा लागला आणि दुसऱ्या दिवसापासून दुसऱ्या व्हिडिओ क्लिप्स तयार झाल्या, म्हणजे बाहेर आल्या. त्या जुन्या आहेत नव्या आहेत तो भाग वेगळा. की सुरेश धस हे सुद्धा किती मोठ्या प्रमाणावरती गुन्हेगारांशी निगडीत आहेत. इतकंच नाही तर अंजली दमानिया त्या सहज एका प्रेसमध्ये सांगताना म्हणाल्या, मी बीडमध्ये गेले त्यावेळेस मला भीती वाटत होती, मी प्रकरण संतोष देशमुखांचं हाताळायला गेले, पण त्यावेळेस मला दुसरी माहिती अशी मिळाली की सुरेश धस हे सुद्धा तितकेच मोठे गुंड प्रवृत्तीच्या लोकांना बरोबर घेऊन राजकारण करतायत. त्यांच्या फार्म हाऊसवर सगळे गुंड तैनात असतात आणि ते खरं वाटायला लागलं. आता त्याचं कारण असं आहे की सुरेश धस यांचा पंटर म्हणजे